लक्ष्मण हाके यांच्या विरोधात मराठा समाजाच्या वतीनं जोडेमार आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
सोमवारी सोशल मीडियावर लक्ष्मण हाके यांचा दारू पिलेला कथित व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोलापुरात मराठा समाजाच्या वतीनं हाके यांच्या विरोधात जोडेमार आंदोलन करण्यात आलं. हाके यांच्या पोस्टरला मराठा समाजाकडून जोडेमार आंदोलन करण्यात येऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
बेवड्याचं करायचं काय? वडापाव खाणाऱ्याचं करायचं काय? वडापाव खाणाऱ्याचं करायचं काय? एक मराठा,
सरकारमधील काही लोकांच्या सहकार्यामुळेच हाके मराठा समाजाला आडवं येण्याचा प्रयत्न करतायत, मात्र यापुढं मराठा समाजाला आडवं येणाऱ्यांनाच मराठा समाज आडवं करेल असा इशारा यावेळी मराठा समाजाकडून देण्यात आला.
पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन चालणारा, मराठा समाजाची बदनामी करणारा हा दारुडा, ह्याने छत्रपती संभाजीराजेंची बदनामी केली, मनोज जरांगे पाटलांची बदनामी केली, मराठा समाजाची बदनामी केली. कारण नसताना अंतरवाली सराटी आणि वडीगोद्रीमध्ये आडवं आंदोलन लावून मराठा बांधवांची अडवणूक केली. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलोय. बांधवांनो, आत्ताही मनोज जरांगे पाटील म्हणतात मराठा आंदोलन संपल्यानंतर मी धनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणाला हात घालणार, आणि अशा सगळ्यांना घेऊन चालणाऱ्या, सर्व बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना त्रास देणारा दारुडा लक्ष्मण हाके याचा तीव्र शब्दात निषेध, निषेध, निषेध.
या प्रसंगी माऊली पवार, राजन जाधव यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. लक्ष्मण हाके यांनी आपल्या नावापुढं प्राध्यापक पदवी न लावता बेवडा ही पदवी लावावी अशी जोरदार टीका देखील यावेळी करण्यात आली.